विधानसभा निवडणुकांपूर्वी 160 जागा जिंकून देण्याची गॅरंटी देणाऱ्या दोन व्यक्ती भेटलेल्या होत्या. शरद पवार यांचा गौप्यस्फोट, राहुल गांधी यांचा मदत घेण्यास नकार. राहुल गांधी यांच्या आरोपांवर निवडणूक आयोगाकडून उत्तराची अपेक्षा, मात्र भाजपा उत्तर देत आहे. शरद पवार यांची टीका, राहुल गांधींनी केलेल्या आरोपांची सखोल चौकशी व्हावी, पवार यांची मागणी. उद्धव ठाकरे यांच्या मागील रांगेत बसण्यावरून विनाकारण राजकारण, शरद पवार यांच्याकडून ठाकरेंचं समर्थन. राहुल गांधी यांच्या आरोपांकडे लक्ष देण्यापेक्षा ठाकरे कुठे बसलेत यावर लक्ष, पवार यांची टीका. मनपा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी एकत्रित निवडणुका लढणार नसल्याचे संकेत. महापालिका निवडणुकांसाठी उद्धव राज ठाकरे एकत्र येणार, महाविकास आघाडीशी याचा संबंध नाही, संजय राऊत यांचं वक्तव्य. मुंबई बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत ठाकरे बंधूंची युती उत्कर्ष पॅनलमध्ये ठाकरेंची शिवसेना 19 तर मनसे 2 जागी लढणार. 18 ऑगस्टला पार पडणार मतदान. वरळीमध्ये एकनाथ शिंदे आदित्य ठाकरे आमनेसामने, वादाला नवं वळण. शिंदे शिवसेनेच्या महिला शाखा प्रमुखाची आमदार सुनील शिंदे यांच्या मुलाविरोधात तक्रार, धक्काबुक्की केल्याचा आरोप. प्रफुल्ल लोढा यांच्याकडे गिरीश महाजन यांच्या अनेक सीडी, एकनाथ खडसे यांचा दावा. लोढा प्रकरणावरून लक्ष विचलित करण्यासाठी माझी बदनामी सुरू, खेवलकर प्रकरणावरून खडसेंची टीका. गुहागरमध्ये भास्कर जाधव विरुद्ध ब्राह्मण सहाय्यक संघामध्ये संघर्ष, सभेमध्ये खोदकीबाबत केलेल्या वक्तव्यावर ब्राह्मण समाज नाराज. गुहागरमधील ऐक्याला भास्कर जाधव बाधा आणतायत, ब्राह्मण समाजाची टीका. कबूतरखाना बंद झाल्यानंतर पक्षीप्रेमींची अनोखी कल्पना, कारच्या टपावर ट्रे ठेवून कबुतरांसाठी दाणापाण्याची सोय. माधुरी हत्तीणीबाबत सोमवारी सुप्रीम कोर्टामध्ये पुनर्विचार याचिका, मुंबईतील बैठकीनंतर मसुद्यावर शिक्कामोर्तब. मनसे आणि पुणे महापालिका आयुक्त वाद प्रकरणामध्ये कारवाई, आयुक्तांच्या कार्यालयामधील 10 सुरक्षा रक्षकांची बदली. आयुक्त नवल किशोर राम यांची बैठक सुरू असताना मनसेनं घातला होता गोंधळ. रक्षाबंधन आणि सलग सुट्ट्यांमुळे मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर मोठी गर्दी, वाहन कोंडीमुळे वाहतूक संथ गतीनं सुरू. अनंत चतुर्दशीची सार्वजनिक सुट्टी गौरी विसर्जनाच्या दिवशी देण्याच्या निर्णयावर मुंबई गणेशोत्सव समन्वय समिती नाराज. अनंत चतुर्दशीची सुट्टी पूर्ववत करण्याची मुख्यमंत्र्यांकडे केली मागणी. भाजपाचे नवे राष्ट्रीय अध्यक्ष असणार तरुण, पक्षानं पिढीतील बदलाची दिली संघाला माहिती, निवड कधी होणार याची उत्सुकता. डोनाल्ड ट्रम्प यांच्या टेरिफ घोषणेनंतर अमेरिकन कंपन्यांनी रोखल्या भारताच्या ऑर्डर्स, कापड निर्यातदारांनाही शिपमेंट थांबवण्याची केली विनंती, वस्त्रोद्योग कंपन्यांची चिंता वाढली.
उजनी धरण आज पहाटे 100% क्षमतेनं भरलं. उजनीत एकूण साठवण क्षमतेच्या 117 TMC पाणी साठा. Pune, सोलापूर आणि नगर जिल्ह्यातील पाण्याची चिंता मिटली. अकोल्याच्या पुंडा येथे ढगफुटी सदृश पाऊस. पावसामुळे शेतामध्ये साचलं पाणी, तर Nanded मध्ये नागरिकांच्या घरांमध्ये शिरलं पुराचं पाणी. रात्रभर झालेल्या मुसळधार पावसानं दिल्लीला झोडपलं. पावसामुळे दिल्लीतील रस्ते पाण्याखाली. रस्त्यांना तलावाचं स्वरूप. साचलेल्या पाण्यातून वाट काढताना वाहन चालकांशी कसरत. उत्तर प्रदेश, बिहार आणि हिमाचल प्रदेशमध्ये पाऊस आणि पूरस्थितीमुळे पावसानं जनजीवन विस्कळीत. शेकडो गावांचा संपर्क तुटला. अनेक ठिकाणी शाळाही बंद. भारताचे वायुदल प्रमुख air chief marshal AP Singh यांच्याकडून पाकिस्तानची पोलखोल. ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारतानं पाकिस्तानची 5 फायटर जेट पाडल्याचा सिंग यांचा गौप्यस्फोट. भावा बहिणीच्या प्रेमाच्या नात्याचा सण आज देशभरात होतोय साजरा. घरोघरी रक्षाबंधन. केंद्रीय मंत्री राजनाथ सिंग यांनी साजरा केला रक्षाबंधन. सीमेवरील जवानांना बहिणींनी बांधल्या राख्या. भाजपच्या मुलुंडमधील कार्यक्रमात लाडक्या बहिणींनी मुख्यमंत्री फडणवीस यांना बांधली राखी. महिलांकडून लाडके भाऊ देवा भाऊ अशा घोषणा. ठाकरे बंधूंनी साजरा केला रक्षाबंधन सोहळा. उद्धव ठाकरे यांना सुषमा अंधारे यांनी बांधली राखी, तर राज ठाकरेंना बहीण जय जयवंती यांनी बांधली राखी. राज्यामध्ये रक्षाबंधनाचा उत्साह. राजकीय नेत्यांनी साजरा केला रक्षाबंधन. यशोमती ठाकूर, अंबादास दानवे, गोपीचंद पडळकर, पंकज भोयर यांनी साजरा केला रक्षाबंधन सण. 7 महिन्यात सोन्याची किंमत 26% वाढली. जानेवारी ते जुलै दरम्यान सोन्याच्या किमतीमध्ये वाढ. व्यापार युद्धामुळे सोनं चांगलंच महागलं.